जालना शहरातील बस स्थानक परिसरात आढळला 70 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह. घटनेनं शहरात एकच खळबळ. थंडीमुळे 70 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्याची शक्यता. आज दिनांक 20 रोजी शुक्रवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास जालना शहरातील बसस्थानक परिसरात 70 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळलाय. यामुळे शहरात एकच खळबळ उडाली. छबू शामराव जाधव, वयवर्ष 70, राहणार माळेगाव तांडा, गोंदेगाव शिवार, तालुका जालना असं मयत वृद्ध व्यक्तीचं नाव आहे. थंडीमुळे छबू शामराव जाधव या 70 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. मयत छबू जाधव हे जालन्यातील त्यांच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले होते. रात्री उशिरा झाल्यानं ते रात्री बस स्थानक परिसरात झोपले होते. मात्र वाढलेल्या थंडीमुळे छबू शामराव जाधव यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बस स्टँड परिसरात काही नागरिकांना छबू जाधव यांचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत पडलेला आढळून आला. त्यावरून नागरिकांनी याची माहिती सदर बाजार पोलिसांना दिली. सदर बाजार पोलिसांच्या पथकानं माहिती मिळताच घटनास्थळावर धाव घेत मयताच्या खिशाची पाहणी केली असता त्यामध्ये मयताचं आधार कार्ड मिळून आलं. सदर बाजार पोलिसांनी मयत व्यक्तीजवळ मिळालेल्या फोन नंबरवर संपर्क केला असता मयत व्यक्ती हा माळेगाव तांडा, गोंदेगाव शिवार, तालुका जालना येथील रहिवासी असून ते आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी जालन्यात आला असल्याचं पोलिसांना समजले. दरम्यान पोलिसांनी मयताच्या नातेवाईकांना घटनेची माहिती देत मयत व्यक्तीचा घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवलाय. या प्रकरणी सदर बाजार पोलिसांनी दुपारी 1:30 वाजता सदर बाजार पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल अमोल हिवाळे करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे जालन्यात हळहळ व्यक्त केली जाते.